गॅस सिलेंडर दरात मोठी घसरण, पहा आजचे नवीन ताजे दर. आजकाल भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये महागाईचा सामना करत असताना केंद्र सरकारने L P G gas सिलेंडरच्या किमतीमध्ये केलेली कपात यामुळे देशातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुख्य म्हणजे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा निर्णय अत्यंत चांगला ठरला आहे. या निर्णयामुळे देशभरातील कोट्यवधी कुटुंबांच्या दैनंदिन जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये L P G gas सिलेंडरच्या किमती बाराशे रुपयापर्यंत गेल्या होत्या, ज्यामुळे सामान्य कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेवर खूप मोठा ताण वाढत होता. मात्र आता केंद्र सरकारने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे ही किंमत खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊन सरासरी नऊशे तीन रुपयापर्यंत खाली आलेली आहे. विशेष म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत मिळणाऱ्या तीनशे रुपयाच्या सबसिडीमुळे पात्र लाभार्थ्यांना हे सिलेंडर केवळ सहाशे रुपयामध्ये उपलब्ध होत आहे. देशाच्या विविध भागामध्ये L P G gas सिलेंडरच्या किमतीमध्ये थोडाफार फरक बघायला मिळत आहे. राजधानी दिल्लीमध्ये सिलेंडरची किंमत नऊशे तीन रुपये असताना मुंबईमध्ये नऊशे दोन रुपये आहे. बेंगळुरूमध्ये नऊशे पाच रुपये, कोलकाता, नोएडा आणि भुवनेश्वर येथे नऊशे एकोणतीस रुपये तर हैदराबादमध्ये सर्वाधिक नऊशे पंचावन्न रुपये एवढी किंमत आहे. चेन्नईमध्ये नऊशे एकोणतीस रुपये आणि लखनौमध्ये नऊशे चाळीस रुपये अशी किंमत ठरवण्यात आली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणारी दरमहा तीनशे रुपयाची सबसिडी ही या योजनेचा मुख्य भाग आहे. मात्र या सबसिडीचा लाभ घेण्यासाठी सरकारने ई के वाय सी करणे गरजेचे केले आहे. ज्या लाभार्थ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही त्यांची सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी चालू महिन्याच्या अखेरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचे आहे. या निर्णयाचा सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनावर अनेक पातळ्यावर चांगला प्रभाव पडणार आहे. किमतीमधील कपातीमुळे कुटुंबाच्या मासिक खर्चामध्ये बचत होणार असून स्वयंपाकघरामधील खर्चामध्ये चांगलीच घट होणार आहे. मुख्य म्हणजे गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना याचा मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद.